सोडत सोडत असताना प्रांतसाहेबांनी माजी नगरसेवक आणि एक नगरपालिकेतले ज्येष्ठ सेवानिवृत्त कर्मचारी अशोक बोकेफोडे यांनी तोंडी स्वरूपामध्ये काही हरकती मांडण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी लेखी हरकत घ्या असं सांगितलं. वास्तविक पाहता जर त्यांनी त्यांचं ऐकलं असतं तर आज पुन्हा आरक्षण सोडत झाल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांना, नागरिकांना बोलून घेऊन नव्यानं परत काही जागांची सोडत सोडावी लागली नसती.
निवडणूक आयोगाकडे जा.
वास्तविक पाहता ही ते त्यांची चूक आहे. आता त्यात मॅन्युअल चूक त्यांनी दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न करत असताना काही लोकांचा आजही समाधान नाही. हरकती घ्यायला स्कोप आहे आणि तो हरकती घेऊन त्या पद्धतीने पुढे जाईल. परंतु त्याच्यामध्ये मुख्यतः हरकत होती लोकांची ST जागा प्रभाग क्रमांक 16 मधली, तर तिथं ST महिला हे क्रमप्राप्त असताना तिथं चिठ्ठ्या काढल्या, म्हणजे एकच जागा आहे तर ती ST पुरुष आणि ST सर्वसाधारण आणि ST महिला अशा दोन चिठ्ठ्या टाकून तिथं ST सर्वसाधारण निघाली. त्यामुळं तिथल्या दुसऱ्या प्रतिस्पर्धी दुसरा जो काही कॅन्डिडेट सबस्टिट्यूट कॅन्डिडेट असणार आहे दुसऱ्या जागेवर असणार त्याची गैरसोय झाली. थोडीशी चूक झाली आहे, त्यांनी ती आता मान्य केली, माफी मागितली त्यांनी. त्यामुळे आता ह्याच्यापेक्षा ज्यांचे कोणाच्या हरकती आहेत त्या हरकती घेऊन आपण त्या पद्धतीने पुढे चालू.
थोडीशी चूक झाली का मोठी चूक झाली आहे? कारण तुम्ही दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगितल्या की.
मोठी चूक नाही, चूक आहे, चूक आहे, नाही चूक आहे त्यांची. त्यांना ते लक्षात आलं नाही. त्यांनी मुळात आता परत त्यांनी 21चं परिपत्रक वाचलं मी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर, आणि ते म्हणले की एका प्रभागामध्ये एक पुरुष आणि एक स्त्री पडली पाहिजे. पण हे पूर्वीच क्रमप्राप्त होतं, पूर्वीच अभिप्रेत होतं आणि आतापर्यंतच्या सगळ्या निवडणुकांमध्ये असंच झालं.
यावर तुम्ही हरकती घेणार आहेत का काही?
नाही नाही, जे काय असेल ते कायदेशीर स्वरूपात घेऊन तुमच्याकडे पोहोचवतील.
ईश्वरी चिठ्ठीचं काय म्हणजे?
नाही नाही, ते जेवढ्या जागा आहेत तेवढ्याच जर त्यांना निवडायच्या असतील तर चिठ्ठी टाकता येत नाही. त्यांना 9 जागा निवडायच्या होत्या, 9 चिठ्ठ्या होत्या, त्यामुळे ते ईश्वरी चिठ्ठी काढायचा प्रश्न उद्भवत
पण देशमुख सरांचं समाधान झालं नव्हतं, तुमचं काय म्हणणं?
हा, त्यांनी काय केलं
नाही. समाधानाचं त्यांनी बोललेत, समाधानाचं बोलले ना ती.
सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी काय केलं की सगळ्या ईश्वरी चिठ्ठ्यानुसार सगळ्या चिठ्ठ्या काढल्या आरक्षणाच्या, स्त्री असेल पुरुष असेल OBC पुरुष असेल स्त्री असतील. परंतु नंतर ज्यावेळेस त्यांची चूक झाली की त्यामध्ये पुरुषांची संख्या त्यांनी वाढवली, काही स्त्रियांची संख्या कमी करून, त्याच्यामध्ये वार्ड क्रमांक 3, वार्ड क्रमांक 5, वार्ड क्रमांक 10, वार्ड क्रमांक 12 आणि वार्ड क्रमांक 17 आणि वार्ड क्रमांक 19 यामध्ये त्यांनी काय केलं की पुरुषांची संख्या वाढवली आणि स्त्रियांची कमी केली, ती मॅन्युअली केली. आणि बाकीच्या ज्या सगळ्या आरक्षणाच्या चिठ्ठ्या आहेत त्या सगळ्या चिठ्ठ्या त्यांनी ईश्वरी चिठ्ठ्या म्हणून लहान मुलांच्या हस्ते, शाळेच्या मुलांच्या हस्ते त्यांनी काढल्या. ती वास्तविक पाहता त्यांची चूक आहे, त्यांनी ऐकून घ्यायला पाहिजे होतं, त्यांनी त्यांचा प्रोटोकॉल व्यवस्थित वाचायला पाहिजे होता. त्यामध्ये जे ज्येष्ठ आमचे बोकेफोडे नगरसेवक आहेत त्यांचा ऐकायला पाहिजे होतं, पण त्यांनी त्यांना ऐकता डायरेक्ट तुम्ही निवडणूक आयोगाकडे जावा अशा पद्धतीची त्यांनी वल्गना केली. तर हे अतिशय चुकीचं आणि गांभीर्यपूर्वक आहे. याचा विचार आम्ही नक्कीच पार्टी म्हणून, महाविकास आघाडी म्हणून आमच्या नेत्यांसमोर बसून हा निर्णय घेऊ आणि त्यानंतर पुढील दिशा तुम्हाला कळवण्यात येईल.
सोडत पुन्हा झाली पाहिजे.